ढाब्यापेक्षा भारी आजची आपली ही मसूरची आमटी, ती पण बटाटा घालून. हे मसूर आपल्याला 3 ते 4 तास असे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. भाजीसाठी मी हा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि वाटणासाठी ही कोथिंबीर, एक टोमॅटो घेतला आहे आणि ह्यामध्ये ओला नारळ घेतलेला आहे. आता आपल्याला ओला नारळ, टोमॅटो आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे झालं आपलं वाटण रेडी. सुरुवात करूया रेसिपीला. पॅन आपला गरम झालेला आहे, तेल घालते मी आता. आता ह्यामध्ये मी घालत आहे हिंग. आता घालूया हा कांदा. कांदा चांगला तेलावर परतवून घेऊया. आता ह्यामध्ये मी घालत आहे आलं लसूण पेस्ट. आता ह्यामध्ये घालत आहे हे वाटण. हे देखील आपण तेलावर चांगलं परतून घेऊया. थोडा वेळ हे वाटण आपण मंद आचेवर शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया मसाले. मध्ये मी घालत आहे थोडी हळद, मसाला, तुम्ही मिरची पावडर सुद्धा घालू शकता. गरम मसाला, धणे जिरे पावडर. आता हे मसाले आपण घाटून घेऊया. आता यामध्ये घालूया मसूर आणि बटाटा.
हे मसूर आपण सकाळी भिजत घातले होते, 3 ते 4 तास तरी हे भिजत ठेवलेले होते. मसूर आपले लगेच शिजतील, पण बटाटा शिजायला थोडा वेळ लागेल. आता यामध्ये मी घालत आहे हे थोडं वाटणाचं पाणी राहिलंय ते घालत आहे. पाणी थोडं जास्त घालत आहे. आता ही मसूर आणि बटाटा आपण मध्यम आचेवर 10 मिनिटं शिजवत ठेवूया. चेक करूया एकदा भाजी. मसूर आपले शिजलेले आहेत. आता आपण बटाटा शिजलेला आहे का पाहूया. बटाटा पण शिजलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. घाटून घेते एकदा. मी थोडं पाणी आणखी घालते आणि मंद आचेवर 5 मिनटं शिजवून घेते आणखी. मला थोडं पाणी हवं आहे आमटीला. 5 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊया. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.